अशा या यशवंत, गुणवंत, कीर्तिवंत विद्यार्थ्यांचा हा सत्कार सोहळा आणि या सत्कार सोहळ्यासाठी समृद्ध बँकेचे चेअरमन त्या ठिकाणी Anjumtaikande हे आपल्या कार्यक्रमाला यावे अशी आपली सर्वांची इच्छा होती आणि विद्यार्थी मित्रांनो, तो दिवस आज त्या ठिकाणी आलेला आहे.
अभ्यास केलेला असतो, वेळप्रसंगी सगळ्या गोष्टी आपण करतो आणि प्रावीण्याचं पारितोषिक मिळेपर्यंत मिळायला पर्यंत तिथपर्यंत आपण पोहोचतो.
कर्मचारी, शिक्षिका सर्वांनाच पुन्हा एकदा जय महाराष्ट्र. आणि आजच्या या कार्यक्रमाला मला बोलावलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वस्तुस्थिती हीच आहे की मला स्कूल्सच्या कार्यक्रमाला जायला भीतीही असते आणि आनंदही असतो, कारण जे शिक्षक तुम्हाला शिकवत असतात ते रोजच्या रोज दैनंदिन जीवनात तुम्हाला इतकं काही शिकवून गेलेले असतात की तिथे मनोगत व्यक्त करणं किंवा मार्गदर्शन करणं हे मला अगदी सूर्याला दिवा दाखवल्यासारखं होतं. तरीसुद्धा म्हणजे मला तरी असं वाटतं की आजचा जो विद्यार्थी आहे तो नक्कीच आमच्या पिढीपेक्षा जास्त हुशार आहे, किंबहुना आम्हाला असलेल्या ज्ञानापेक्षा त्यांना जास्त ज्ञान आहे. आणि त्याचं मोठं कारण म्हणजे तुमचा मोबाईल. मोबाईल हा ज्ञानाचा एक आपण त्यांना म्हणजे तुम्हाला त्यातनं ज्ञान जरी मिळत असलं तरी आजकाल आपण जे बघतो आहोत की बरीचशी मुलं ही मोबाईलच्या व्यसनापायी अभ्यासाकडे दुर्लक्ष करतात, मैदानी खेळांकडे दुर्लक्ष करतात. आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही सर्व विद्यार्थी मित्र एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. तुम्हाला सांगावंसं वाटेल की आजची ही वेळ किंवा आजची ही तुम्हाला मिळालेली संधी, तुम्हाला शिक्षणासाठी मिळालेल्या अमूल्य संध्या ह्या परत येणार नाही. मोबाईल आपण आयुष्यभर कधीही बघू शकतो, कधीही खेळू शकतो, पण तुम्ही सर्वांनी स्वतःच्या आरोग्याकडे आणि शिक्षणाकडे लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे. तुम्ही मैदानी खेळ खेळले पाहिजे. मी येताना बघितलं की बरंच मोठं ग्राउंड आहे तुम्हाला सर्वांना खेळायला.
नक्कीच मुलींची संख्या लक्षणीय आहे, त्याबद्दल त्यांनाही सांगावं असं वाटतं की तुम्हाला मिळालेली संधी शिक्षणाची, त्याचं नक्कीच सोनं करा आणि काहीतरी करून दाखवा. म्हणजे मी तुम
हम्म.